आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का याची उत्सुकता राज्याला आहे. मात्र परदेशातून माघारी आलेले राज ठाकरे सध्या उद्धव ठाकरेंनी घातलेल्या अटींना केराची टोपलीच दाखवतायत का असा सवाल उपस्थित होतोय. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या टाळीला प्रतिसाद देताना भाजप आणि शिंदेंच्या भेटीगाठींबद्दल आक्षेप व्यक्त केले होते आणि अशा गुपचूप भेटीगाठी होऊ नयेत अशी अपेक्षा केली होती, तशी अटही घातली होती. मात्र राज ठाकरेंनी परदेशातून आल्यावर 3 दिवसांपूर्वी फडणवीसांची आज उदय सामंत यांनी भेट घेतली. त्यामुळे राज आणि उद्धव युतीच्या शक्यता थंड्या बस्त्यातच गुंडाळल्या गेल्याचं दिसून येत आहे. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीच्या चर्चा नेमक्या कशा रंगल्या आणि त्यानंतर सध्या या चर्चा कशा थंड बस्त्यात गेल्या पाहूया. 19 एप्रिल महेश मांजरेकरांच्या मुलाखतीत राज ठाकरेंची एकत्र येण्याबाबत त्यांनी वक्तव्य केलं. एकत्र येणं एकत्र राहणं कठीण नाही, आता प्रश्न इच्छेचा असल्याचं राज यांचं वक्तव्य. त्याच दिवशी उद्धव ठाकरेंकडून पक्षाच्या कार्यक्रमात राज यांच्या वक्तव्यावर सकारात्मक प्रतिसाद. किरकोळ भांडणं विसरायला मीही तयार, उद्धव ठाकरेंचं सूचक वक्तव्य. एकत्र येण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या राज ठाकरेंसमोर अटी शर्ती मात्र ठेवल्या गेल्या. ठाकरे बंधू परदेश दौऱ्यावर गेल्यानं युतीच्या चर्चा थंडावल्या. 26 एप्रिल शिवसेनेच्या एक्स हँडलवर वेळ एक आली एकत्र येण्याची अशी सूचक पोस्टही टाकली गेली. खासदार संजय राऊत यांनी युतीचा चेंडू टोलावला राज ठाकरेंच्या कोर्टात. दरम्यान यावर उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
भूमिका व्यक्त केली होती उद्धव ठाकरे साहेबांसंदर्भात. आम्ही त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला. त्याच्यावर आम्ही त्यांच्याकडून दुसऱ्या प्रतिसादाची वाट पाहत आहोत. आम्ही शांत आहोत.
नाही, पण त्यांची जी काही नेते मंडळी आहेत किंवा त्यांच्या पक्षातले काही पदाधिकारी आहेत, ते असं म्हणतात की त्या मुलाखतीत असा कुठचाही
आम्ही राज ठाकरेंना मानतो.
काहीच नव्हतं.
युतीचा, राजकीय युतीचा प्रस्तावच नव्हता. तो तुमचा अंदाज,
त्यांनी तसं सांगावं.
अर्थ वेगळा घेतला गेला.
तो तुमचा, तुम्ही अर्थ वेगळा घेतला.
सन्माननीय राज ठाकरे यांनी तसं सांगावं, त्यांनी सांगावं ना तसं. आम्ही लोकभावनेचा आदर केला, आम्ही प्रतिसाद दिला. आतापर्यंत आमच्यावरती आरोप होत होते की तुम्हाला हे एकत्र येणं नको आहे दोन भावांचं किंवा ठाकरे कुटुंबाचं. आता आमचं मन खुलं आहे. आमचं मन प्रभू श्रीरामाचं मन आहे, हनुमानाचं मन, मोकळं मन आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.